एन्व्हायरो फ्रेंड्स नेचर क्लब छत्रपती शिवाजी उद्यान विजय दिवस समारोह चिल्लर पार्टी फिल्म आंदोलन द्वारा नासिक में कुंभ मेले की तैयारी के दौरान तपोवन क्षेत्र में साधुग्राम निर्माण हेतु नासिक महानगर पालिका द्वारा लगभग 1835 पेड़ों की कटाई के प्रस्ताव के विरोध में एन्व्हायरो फ्रेंड्स नेचर क्लब कराड़ द्वारा आयोजित सही अभियान आज सफलतापूर्वक संपन्न हुआ। इस बड़े पैमाने पर होने वाली वृक्ष कटाई से पर्यावरण को गंभीर खतरा पैदा हो सकता है तथा स्थानीय जैव विविधता को भारी नुकसान होने की आशंका है। इसी कारण यह मुद्दा पूरे महाराष्ट्र में चिंता और नाराजगी का विषय बन गया है। कराड़ के पर्यावरण प्रेमी नागरिकों, निसर्ग प्रेमी युवाओं, क्लब के सदस्य तथा चिल्लर पार्टी फिल्म आंदोलन के कार्यकर्ताओं ने बड़ी संख्या में उपस्थित होकर इस निर्णय का दृढ़ और शांतिपूर्ण विरोध दर्ज किया। इस अभियान के माध्यम से सभी ने एक स्वर में संदेश दिया, पेड़ बचाओ, प्रकृति बचाओ। कराड़ ब्यूरो चीफ विद्या मोरे की खास रिपोर्ट।
कराड, त्याचप्रमाणे विजय दिवस समारोह समिती, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, तसेच वृक्षतोड विकास.
हे सगळं निसर्गाचं चक्र आपण थांबवत आहोत. याकरता सर्वांनी वृक्ष लागवड केलीच पाहिजे, पण वृक्षांची कत्तल होत असताना आपण ते थांबवली पाहिजे आणि ते कत्तल आपण बघत थांबणं हे चुकीचं आहे. म्हणून सगळ्यांना विनंती करण्यात येते की आपण या आमच्या सह्याला प्रतिसाद द्यावा आणि जास्तीत जास्त लोकांनी उपक्रम नोंदवून आम्हाला सहकार्य करावं.
वृक्षप्रेमी आहोत, तर तपोवनामध्ये जे झाडतोड होणार आहे याबाबत आम्ही जाहीर निषेध करतो. या निषेध ज्या झाडाची कत्तल करण्यात येणार आहे या कत्तलीबद्दल कराड शहर व परिसरातील वृक्षप्रेमी निषेध करीत आहोत. या निषेधासाठी कराडकरांना आम्ही विनंती करीत आहोत, सह्याची मोहीम आपण चालू केली आहे. आपली सर्व आणि आपला निषेध व्यक्त करणार आहोत.
हॅलो हॅलो, कराड शहरातलं कराडकर नागरिकांना विनंती करण्यात येते, त्यांनी निषेध करण्यासाठी इथं सही करायला.
वाढलेली होणार आहे. नाशिकची असू दे किंवा कुठलीही.
झाडे लावा झाडे जगवा आपण म्हणतोय, आपले भविष्य झाडा हाती नाही.
35 झाडांची वृक्षतोड
निसर्गामध्ये राहत असतात आणि निसर्गामधल्या परिसरामधल्या कितीतरी लोकांनी त्याच्यामध्ये कष्ट केलेले आहेत. पक्ष्यांनी त्याच्यामध्ये तपोवनामध्ये काही पक्ष्यांच्या मार्फत पण झाडं पसरलेली आहेत आणि तिथं एक बायोडायव्हर्सिटी जी आहे ती जगवण्याचा प्रयत्न झाला पाहिजे. नगरपालिकेचं ते कर्तव्य आहे की झाडं राखणे. आम्ही त्यांचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो की त्यांनी ही झाडं तोडू नये.
या साधूंनी सांगितले की वृक्षवल्ली आम्हाला सोयरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे असं साधूंनी सांगितलेलं आहे. आणि हे साधूंच्यासाठी जर हे जर बांध तोडणार असेल तर ते साधूंना तर मान्य होणार आहे का? शासन या ठिकाणी म्हणतंय की जैविकता वाढवा, झाडे लावा, आणि शासनाचा हा पुन्हा असा विरोधी निर्णय, असं हे चुकीचं वाटतं. त्यामुळे आमची विनंती आहे की या ठिकाणची जी काही 1835 झाडं आहेत ती ते तोडू नयेत.
आम्ही कुठल्या पक्षाला विरोध करत नाही, आमचा फक्त विरोध आहे तो झाड तोडीला आहे. आणि आमचं असं मत आहे की आता त्यांनी सांगितलं की तिथं 1835 झाडांचं पुनर्रोपण केलं जाणार आहे. पुनर्रोपण कशासाठी? कारण 10 वर्ष जी झाडं जगलेली आहेत त्या झाडांचं पुनर्रोपण झाल्यानंतर ती झाडं जगतील का नाही त्याचं ऑडिट कोण करणार, ह्या पूर्ण अवघड गोष्ट आहे. तर आमचा मूळ उद्देश काय आहे की आमचा उद्देश आहे की पूर्णपणे वृक्षारोपण थांबावी. हा कराडकरांनी
नाशिक महानगर आयुक्तांना पाठवणार आहे.
गेल्या काही काळामध्ये जे पर्यावरणाचं संतुलन बिघडलेलं आहे त्यामुळं जो निसर्गाचा प्रकोप जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये वेगवेगळ्या रूपामध्ये पाहायला मिळतो, तरी देखील बेभान झालेल्या मानवाला कधी आपल्या प्रगतीसाठी तर कधी धर्माच्या नावाखाली निसर्गाच्या बाबतची संवेदनशीलता उरली नाही असं दुर्दैवानं म्हणण्याची वेळ आलेली आहे. कारण आपण पाहतोय नाशिकला होणाऱ्या या कुंभमेळ्याचे पूर्वतयारी म्हणून नाशिक महापालिकेनं साधूंच्या नावाखाली तपोवन निर्माण करण्याच्या भूमिकेतून वृक्षतोड करण्याचा एक संकल्प घेतलेला आहे. खरं तर तपोवन म्हणल्यानंतर जे तप वनामध्ये करता येईल अशा ठिकाणी ते तप असतो, पण झाडं तोडून कसलं तप करणार आहेत हा प्रश्न सर्व निसर्गप्रेमींना पडल्या वाचून राहणार नाही.
जरा माणसा थांब, थांब जरा माणसा थांब, एक एक घाव माझ्या अंगावरी, एक एक घाव माझ्या अंगावरी, एक एक घाव माझ्या अंगावरी, एक एक घाव माझ्या अंगावरी. तो.
पाठीमागं उभारले त्यांचं पण शूटिंग होऊ दे, ते नाराज व्हिडिओ करतो. सगळे यायला पाहिजे, सगळे यायला पाहिजे. हो.
झाडे वाचवा, झाडे वाचवा, झाडे वाचवा, झाडे वाचवा, झाडे वाचवा.
झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा,
झाडे जगवा. नाशिक महानगरपालिकेचा
निषेध असो.
नाशिक नगरपालिकेचा
निषेध असो.
नाशिक महानगरपालिकेचा 1800 झाडे तोडू नका.
निषेध असो. झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा,
झाडे वाचवा.
पर्यावरण वाचवा.
मार्फत या ठिकाणी सह्यांची मोहीम आयोजित केलेली आहे. या सह्यांची मोहीम आपण या फ्लेक्स बोर्डचा फोटो काढून नाशिक महानगरपालिकेला आपण.